सांगली मिरज कुपवाड व मिरज तालुक्यात जल्लोषात गणपती बाप्पाचं आगमन. घरगुतीबरोबरच एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सार्वजनिक गणेश मंडळामध्ये श्री गणेशाची प्रतिष्ठापना. गणेश चतुर्थीच्या दिवशी ऑगस्ट सत्तावीस रोजी सांगली मिरज कुपवाड व मिरज तालुक्यात घरोघरी आणि विविध सार्वजनिक गणेश मंडळात जल्लोषात गणपती बाप्पाचं आगमन झाले आहे. सांगली जिल्ह्यात एकूण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सार्वजनिक गणेश मंडळ आहेत. ढोल ताशांच्या नादात आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात थाटात बाप्पाचे आगमन ठिकठिकाणी झाले आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये चोख असा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आले होते. संपूर्ण राज्यात आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. गणपती बाप्पाचे सर्वजण जल्लोषात स्वागत करण्यात आले आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील प्रमुख शहरातील वाहतुकीमध्ये बदल करण्यात आले होते आणि जिल्ह्यामध्ये गणेश आगमन आणि विसर्जन मिरवणूक मार्गावर, विसर्जन ठिकाणी प्रमुख महत्त्वाची चौक या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अगोदरच सर्व गणपती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन ध्वनिक्षेपक आणि अन्य नियमांच्या बाबत सर्वांना माहिती देण्यात आली. सांगली जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या मिरवणुकामध्ये व्यक्ती, समुदाय, मंडळ यांचेमार्फत प्लाझ्मा बीम लाईट आणि लेझर बीम लाईटच्या वापरास प्रतिबंध करण्यात आले आहे.